नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला हे मोत्यांचं उदबत्तीचं स्टँड कसं बनवायचं ते माझ्या या व्हिडिओतून सांगणार आहे. तर हे उदबत्तीचं स्टँड बनवण्यासाठी मी हे पाच नंबरचे गुलाबी मोती, पाच नंबरचे गोल्डन मोती आणि पाच नंबरचे पांढरे मोती वापरणार आहे. त्याचबरोबर हा पाच नंबरचा तंगूस आहे, चिकटवण्यासाठी ग्लू आणि कात्री आणि सुई, हे एवढं साहित्य आपल्याला हे स्टँड बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आता उदबत्तीचं स्टँड कसं बनवायचं ते आपण बघूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिल्यांदा हे सहा पांढरे मोती मी या तंगूसमध्ये ओवून घेतलेले आहेत. एक एक दोन तीन चार पाच सहा सहा पांढरे मोती आहेत. इथे गाठ मारलेली आहे, त्याच्या शेजारच्या पांढऱ्या मोत्यातून मी सुई विरुद्ध बाजूने काढून घेतलेली आहे. त्यामुळे इथे हा सहा मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आता ह्याच्या ह्या सहा मोत्यांवरती आपल्याला सहा सहा मोत्यांचेच गोल तयार करायचे. त्यासाठी आता आपल्याला पाच पहिल्यांदा पाच पांढरे मोती घ्यायचे आहेत. चार आणि हा पाच. हे पाच पांढरे मोती घेतले. हा तंगूस ह्या मोत्याच्या डाव्या साईडला आहे, तर त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. त्याचा पुढचा जो मोती आहे त्याच्यातून पण सुई काढून घ्यायची. आता इथे चार मोती घ्यायचेत. एक, तीन आणि चार. चार मोती घेतले पांढरे. आता हा जो गोल केला आहे त्यातला हा जो मोती आहे ह्याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. म्हणजे इथे परत सहा मोत्यांचा गोल तयार होतो. म्हणजे एक दोन तीन चार पाच आणि सहा. आता या पुढच्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची एका, ह्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची आणि परत चार मोती घेऊन असाच गोल तयार करायचा आहे.
चार. चार मोती घेतले. ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली तिथून आणि ह्या पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. परत चार मोती घ्यायचे. अशा प्रकारे अजून पुढचे दोन गोल मी विणून घेते. इथे आता हा आपला शेवटचा म्हणजे सहावा मोती राहिलेला आहे. त्या मोत्यातून पण सुई काढून घेतली आणि हा जो पहिला गोल बनवला होता त्याच्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. इथे आता तीनच मोती घ्यायचे, एक, दोन आणि तीन. तीन मोती घेतले आणि हा जो शेवटचा गोल आहे त्यातला ह्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. मग परत ह्या सहाव्या मोत्यातून, आता ह्या मोत्यातून वरच्या दिशेने आणि ह्या मोत्यात सुई काढून घ्यायची. ह्या किंवा ह्या मोत्यातून घेतली तरी चालते, पण या दोन्हीपैकी एका मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे आता आपण पुढच्या पाकळ्या तयार करणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा हे पाच पांढरे मोती घ्यायचे, चार आणि पाच, पाच पांढरे मोती घ्यायचे. एक हा गुलाबी रंगाचा मोती घ्यायचा. आता हा गुलाबी रंगाचा मोती आहे तो सोडून द्यायचा आणि त्याच्या खालचा हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई अशी काढून घ्यायची. आता इथे चारच पांढरे मोती घ्यायचे, एक, दोन, तीन आणि चार. चार पांढरे मोती घेतले. आता ह्या मोत्यात आपण उजवीकडे हा तंगूस असताना हे सगळं विणून घेतलं आहे. त्याच्या शेजारचा हा मोती आहे त्याच्यातून डावीकडून उजवीकडे आणि ह्या पण मोत्यातून अशा दोनही मोत्यातून सुई डावीकडून उजवीकडे काढून घ्यायची. ही एक आपली छान पाकळी तयार झालेली आहे. तर पुढच्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची.
या एका मोत्यातून काढून घेतली. त्याच प्रकारे या पुढच्या एक आणि दोन मोत्यातून पण सुई काढून घ्यायची अशी. आणि सेम ही जी पाकळी विणली आहे तशीच दुसरी पण पाकळी विणून घ्यायची. म्हणजे पहिले पाच पांढरे, चार आणि पाच, एक गुलाबी, गुलाबी मोती सोडून द्यायचा. या एकाच पांढऱ्या मोत्यातून सुई वरून खालच्या दिशेने काढून घ्यायची. आता चार पांढरे घ्यायचे, एक, दोन, तीन आणि चार, चार पांढरे मोती. आता परत ह्या आणि ह्या या दोनही मोत्यातून डावीकडून उजवीकडे अशी ही सुई आपण काढून घेणार आहोत. ही आपली दुसरी पाकळी तयार झाली. याच प्रकारे एक, दोन, तीन, चार, अजून चार पाकळ्या आपण विणून घ्यायच्या आहेत. अशीच ही सुई आहे ती अशी ह्या पुढच्या एक आणि दोन मोत्यात आणायची आहे. म्हणजे मधले हे जे दोन मोती आहे त्याच्यावर ही पाकळी विणायची आहे. अशा प्रकारे मी हे ह्या पाकळ्या पूर्ण करून घेतलेल्या आहेत. सहा पाकळ्या झालेल्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा पाकळ्या मी बनवलेल्या आहेत. आता आपल्याला हा जो तंगूस आहे हा इथल्या मधल्या मोत्यांमध्ये घेऊन जायचा आहे. या मोत्यातून काढून घ्यायचा. आता इथे एक, दोन आणि तीन पांढरे मोती घ्यायचे. तीन पांढरे मोती घेतले. आता ह्या मोत्यामध्ये डाव्या हाताला तंगूस आहे तर त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची अशी, आणि त्याच्या पुढच्या पण एका मोत्यातून सुई काढून घ्यायची.
आता इथे दोन पांढरे मोती घ्यायचे, दोन पांढरे मोती घेतले. आता हा जो मोती आहे याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची, त्याचबरोबर ह्या पण मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि हा जो पुढचा मोती आहे त्याच्यातून पण सुई काढून घ्यायची असे. म्हणजे हे असे चौफुले तयार होतात. हे जे मधला गोल आहे ते ह्या पहिल्यांदा आपण हे साईडचं विणून घेतलं तर ह्याच्या वरती विणतोय, तर असे पहिल्यांदा तीन मग दोन असे घेऊन आपण चौफुले तयार करतोय. त्याचप्रमाणे ह्या उरलेल्या मोत्यां पण मोत्यांवर पण आपण असे चौफुले तयार करून घेऊयात. आता ह्या पाच मोत्यांवरती मी हे चौफुले तयार करून घेतलेत. हा सहावा मोती इथे आहे, त्या सहाव्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची आहे आणि हा जो पहिला चौफुला आहे त्यातल्या ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. इथे आता एकच मोती घ्यायचा, ह्या शेवटच्या चौफुल्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. अशा प्रकारे हा आपला गोल तयार झालेला आहे. यामधल्या सहा मोत्या म्हणजे पहिले जे आपण सहा मोती घेतले होते त्या सहा मोत्यांवरती मी असा हा गोल तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला सुई वरती घेऊन यायची, ह्या मोत्यात घ्यायची. आता ह्याच्यावरती छोट्या छोट्या पाकळ्या आपण तयार करून घ्यायच्यात. आता ह्या मोत्यामध्ये तंगूस आहे. मी इथे आता पाच नंबरचा तंगूस हा डबल घेतलेला आहे, कारण ही वरची जी पाकळी आहे, पाकळ्या आपण ज्या करणार आहोत त्या अशा छान घट्ट यायला पाहिजे, त्यामुळे मी हा तंगूस नंतर डबल करून घेतलेला आहे. तुम्ही थोडासा असं जाड वापरलात तरी चालेल, ह्यावेळेला सहा नंबरचा वापरलात तरी चालेल. म्हणजे आता मी इथे तीन पांढरे मोती एक गुलाबी मोती घेतला आहे, तीन पांढरे आणि एक गुलाबी. आता हा गुलाबी सोडून दिला, या पांढऱ्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घेतली अशी, हे असं घट्ट ओढून घ्यायचं. आता इथे दोन परत पांढरे मोती घ्यायचे. आता ह्या ह्या मोत्यात डावीकडून आपण विणायला सुरुवात केली, त्याच मोत्यातून विरुद्ध बाजूने म्हणजे उजवीकडून डावीकडे अशी ही सुई मी काढून घेणार आहे.
असे. आता ह्या पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची, उजवीकडून डावीकडे. इथे पण सेमच ओवायचे, तीन पांढरे मोती, एक, दोन आणि तीन, तीन पांढरे मोती, एक गुलाबी मोती. गुलाबी मोती सोडून द्यायचा आहे, पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी. आणि आता इथे एकच पांढरा मोती घ्यायचा आणि ही जी पाकळी बनवलेली आहे पहिली, त्यातला हा जो मोती एक आणि दोन, त्यातला हा दोन नंबरचा मोती आहे, त्याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. परत ह्या मोत्यातून त्याच मोत्यातून सुई काढून घ्यायची, त्याच्या पुढच्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. आता इथे तिसरी पाकळी विणायची, म्हणजे प्रत्येक मोत्यावर एक पाकळी विणत जायची. इथे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा मोती आले, तर असे आपल्या इथे सहा पाकळ्या तयार होणार आहेत. आता इथे आपल्या ह्या पाच पाकळ्या तयार झालेल्या आहेत, एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता इथे हा सहावा मोती आहे, त्या सहाव्या मोत्यावरती आता सहावी पाकळी आपण तयार करून घेणार आहोत. तर ही जी पहिली पाकळी आहे त्यातल्या ह्या एकाच मोत्यातून खालून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. इथे दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत, एक आणि दोन, एक गुलाबी मोती घ्यायचा. आता हा गुलाबी मोती सोडून या एकाच पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी. आणि आता इथे एकच पांढरा मोती घ्यायचा आणि ही पाचवी पाकळी आहे, त्यातला हा जो मोती आहे त्याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई अशी काढून घ्यायची. अशा प्रकारे हे आपले सहा पाकळ्या, वरती पण सहा पाकळ्यांचं फूल तयार झालं, खाली पण हे सहा पाकळ्यांचं आहे, वरती पण हे सहा पाकळ्यांचं फूल तयार झालेलं आहे. इथे मी गोल्डन कलरचे मोती वापरणार आहे होते पहिल्यांदा, म्हणून मी सांगितलं की इथे गोल्डन मोती पण मी वापरणार आहे, पण ते <clears throat> नंतर लक्षात आलं माझ्या की पांढऱ्या मोत्यांमध्ये गोल्डन मोती चांगले नाही दिसत, क्रीम कलरच्या मोत्यामध्ये दिसतात, पांढऱ्या मोत्यांमध्ये दिसत नाही, त्यामुळे मी इथे परत पिंकच वापरलेले आहेत.
हे असं सुंदरसं आपलं फूल तयार झालेलं आहे. आता त्याच्यावरती हा जो मोती आहे मोठा, तर त्याला मी चिकटवून टाकणार आहे असं. याचं जे मोत्याचं जे होल आहे ते वरच्या दिशेने घ्यायचं आहे असं, म्हणजे त्याच्यामध्ये आपण उदबत्ती अडकवू शकतो. असं हे व्यवस्थित स्टिक करून घ्यायचं आहे. थोडा त्याला आता चिक चिकटण्यासाठी आता थोडा वेळ लागेल त्याला, पण ठीक आहे, आपण आता थोडीशी वाट बघूया, ते असं छान चिकटण्याची वाट बघूया. ते असं आता मस्त चिकटून जाईल. मग ह्याच्यात आपण इथे उदबत्ती लावू शकतो. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा आवड वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. मा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.